नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महिला पोलीस कर्मचारी सुरेखा जाधव यांचा जाफराबादेत सन्मान. सुवर्णालंकार विविध विकास मंडळ व क्रांतिसिंह बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने स्वातंत्र्यदिनी आयोजित कार्यक्रम प्रसंगी महिला पोलीस कर्मचारी सुरेखा प्रकाश जाधव यांचा शाल आणि रोपटे देऊन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान करण्यात आला. येथील संस्थेच्या वतीने पर्यावरण संवर्धन व महिला आरोग्य जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विष्णू पिवळ, अश्विनी राजधर पठाडे, महिला पोलीस अधिकारी वसुंधरा भांडेकर, आशा स्वयंसेविका शीला ताठे, कविता मुंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी जाधव यांनी केलेल्या कार्याची दखल घेत त्यांचा सन्मान करण्यात आला. एका महिलेच्या प्रसूतीसाठी देवदूत ठरलेल्या, पोलिसातील माणुसकीचे दर्शन घडवणाऱ्या, सामाजिक दायित्व जोपासणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी सुरेखा जाधव यांनी जाफराबाद येथील अमर हॉस्पिटलसमोर एका महिलेची सकाळीच प्रसूती झाली होती. अशा परिस्थितीत त्या महिलेला सर्वतोपरी मदत करून श्रीमती जाधव यांनी दायित्व जोपासले. त्यांच्या कार्याची आणि त्यांनी केलेल्या कामाची सर्वत्र चर्चा होत असून त्यांचे कौतुक देखील केले जात आहे. या त्यांच्या कार्याची दखल सुवर्णालंकार विविध विकास मंडळ या संस्थेने घेऊन त्यांचा स्वातंत्र्यदिनी सन्मान केला. या प्रसंगी अश्विनी पठाडे यांनी आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच मोबाईलपासून मुलांना दूर ठेवून त्यांना संस्कार कसे द्यावे, सध्याच्या परिस्थितीत सर्व मोबाईलच्या विळख्यात अडकले आहे. आई वडील देखील अगदी लहान मुलांकडे मोबाईल देतात. तो मोबाईलवर काय बघतो, काय करतो याकडे दुर्लक्ष होते. परिणामी मोबाईलच्या अतिवापरामुळे बालकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मुले संस्कारक्षम आणि सुदृढ करण्यासाठी संस्कार देणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आनंददायी जीवन निरोगी जगणे ही काळाची गरज असल्याबाबत मार्गदर्शन श्रीमती वसुंधरा भांडेकर यांनी या कार्यक्रम प्रसंगी केले. या प्रसंगी सुवर्णालंकार विविध विकास मंडळाचे पदाधिकारी तथा महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आयुष्यात नको नकारात्मकता आयुष्याला.
येतात परत.
बघितलं ना, माझं सत्तर प्लस वेट झालं होतं. म्हणजे कशामुळे की मला मंथली जो आपला प्रॉब्लेम असतो पीसीओडी प्रॉब्लेम आणि वेळेवर समजा आता प्रत्येक महिलांमध्ये तेच असतं की आपण वेळेवर जेवत नाही, वेळेवर आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही. हे मी पहिले करत होते, म्हणजे स्वतःवर लक्ष नाही आणि बाकी सगळ्या घरच्यांकडे लक्ष देत होते. हे करता करता माझे खूप डिसऑर्डर वाढले होते, म्हणजे मी स्वतःवर लक्ष देत नव्हते. म्हणजे एक तास प्रत्येक महिलांनी एक तास स्वतःसाठी द्यायला पाहिजे एक्सरसाइजसाठी, कारण खेडेगावामध्ये हे कोणी करत नाही शक्यतो. कारण आता खेडेगावामध्ये पण आपले पंतप्रधान मोदी सरांनी सांगितलं आहे गावगाव वेलनेस सेंटर, तर तसंच माझा इथं जाफराबादमध्ये वेलनेस सेंटर मी स्टार्ट केला आहे आणि फक्त महिलांसाठी आहे, जे महिला आहे ना त्यांच्यासाठी आहे. आणि खूप छान मी त्यांना आरोग्याचा सल्ला देते आणि खूप छान पद्धतीने त्यांचं मी त्यांना आहाराविषयी मार्गदर्शन करते. तर माझ्यासोबत आपल्या उदवंत सर मॅडम सोबत रोज सकाळी येतात आणि विशेष म्हणजे मॅडममुळे सर उठतात आणि सोबत येतात. म्हणजे हे ऐका तुम्ही कसं होतंय की त्यांच्यामुळे सरांना पण मॉर्निंग वॉकची सवय लागली आहे. आणि तुम्ही एवढंच बघा की महिलांमध्ये किती आजार आहे आता. म्हणजे पहिलं कसं बीपी, शुगर, थायरॉइड हे ना कसं होत होतं की गाव म्हणजे श्रीमंताचे दुखणं होते, हे श्रीमंताचे आजार होते. आता तसं नाहीये. आता प्रत्येक खेडेगावामध्ये असं तुम्ही कोणाला असो, प्रत्येकाला, तुम्हाला पण कोणाला काही ना काही आजार आहे. हे कशामुळे आहे की आपण स्वतःला वेळ देत नाहीये, आपण स्वतःची काळजी करत नाही. आम्ही तिथं वेलनेस सेंटरला हेच शिकवतो, स्वतःला कसं वेळ द्यायला पाहिजे, प्रत्येक स्त्रीनं स्वतःसाठी कसं जगायला पाहिजे हे त्यांना मी शिकवते. आणि खूप छान तुम्ही पण एखाद्या वेळेस येऊन बघा वेलनेस सेंटरला, खूप छान तुम्हाला आहाराचं मार्गदर्शन पण मिळेल आणि एक तास तुमचा एक्सरसाइज मी रोज घेते. तर thank you so much sir, मला आज इथं तुमचा हा जो कार्यक्रम आहे याचा इन्व्हाइट केलं आणि एक मार्गदर्शन करण्याची संधी दिली. Thank you so much.
नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंचायत समिती छत्रपती संभाजीनगरचा राज्य शासनाच्या वतीने गौरव. महाराष्ट्र शासनाच्या वतीने शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम रा- राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर राबविण्यात आली होती. या मोहिमेमध्ये विभागीय स्तरावर छत्रपती संभाजीनगर विभागातून पंचायत समिती संभाजीनगरला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत छत्रपती संभाजीनगर येथे गटविकास अधिकारी श्रीमती मीना रावतळे सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी साळुंके यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्वाक्षरीचे प्रशस्तीपत्र सामाजिक न्याय मंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट, विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव साळुंके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे उपस्थित होते. सदरील मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी, कर्मचारी यांचे मोलाचे योगदान.